निवासी वसाहतीत वेश्या व्यवसाय करणारे दोघे गजाआड. नाशिक छत्रपती संभाजीनगर रोडवरील कपालेश्वर नगर परिसरात निर्माण नक्षत्र इमारतीत राहत्या घरात एका महिलेने उच्चभ्रू वेश्या व्यवसाय सुरू केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. या प्रकरणी मध्यवर्ती गुन्हे शाखेने कारवाई करत दोन पीडित मुलींची सुटका करत वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या संशयित महिलेसह एकास अटक केली आहे. मध्यवर्ती गुन्हे शाखेचे अधिकारी शेरखान पठाण व गणेश वाघ यांना एक महिला तिच्या फ्लॅटमध्ये वेश्या व्यवसाय करत असल्याचे समजले. त्यानुसार पथकाचे प्रभारी निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून खात्री केली. त्यानंतर सायंकाळी या ठिकाणी कारवाई करीत दोन पीडित मुलींची सुटका केली. तर वेश्या व्यवसाय चालवल्याप्रकरणी संशयित कविता साळवे पाटीलसह जाफर मंसुरी यास अटक केली. दोघांविरोधात आडगाव पोलीस ठाण्यात अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपासात हे दोघे संशयित पीडित मुलींना मसाज पार्लरच्या नावाखाली अनैतिक देहव्यापार करण्यास प्रवृत्त करत असल्याचे समोर आले. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली समीर चंद्रमोरे, अंमलदार प्रजित ठाकूर, मनीषा जाधव, वैशाली घरटे, लता सुरसाळवे, स्नेहल सोनवणे यांच्या पथकाने ही कारवाई केली. सायंकाळ झाल्याने पोलिसांनी संशयित महिलेस गुन्हा दाखल करून सोडले. त्यानंतर संशयित महिलेने इमारतीत फ्लॅटधारकांना शिवीगाळ दमदाटी केली. संशयित महिलेने दमदाटी शिवीगाळ केल्याने इमारतीतील अनेक रहिवाशांनी संतप्त होत आडगाव पोलीस ठाण्यात जात ठिय्या देऊन कठोर कारवाईची मागणी केली. तसेच संशयित महिलेस पोलिसांचा धाक नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. रोज महिलेच्या फ्लॅटमध्ये महिला व पुरुष येत, याबाबत तिच्याकडे चौकशी केल्यावर आम्ही व्याजाचा व्यवसाय करतो, त्यामुळे नागरिक येतात असे महिलेने सांगितले. तसेच मद्याच्या बाटल्या घराबाहेर ठेवणे, इमारतीत महिला बोलत असल्यास त्यांना हटकणे, येणाऱ्या ग्राहकांच्या वाईट नजरा यामुळे इमारतीतील महिला मुलींना घराबाहेर पडणे अवघड झाले असा आरोप स्थानिकांनी केला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nashik.